काका बटाट्याचे चिप्स बनवून देतात.
वाजले किती? 9:15. अर्धा तासाची वेळ दिलेली आहे बाईला आणि ती आधी फक्त कुठल्या टेबलवर बसायचं हे शोधत होती. इथून हे सुरुवात आहे आमच्या ब्लॉगची.
ही पण अशीच वागते, ही पण अशीच वागते. हिला इथे गाव साईडला येऊन चिकन शेजवान राईस खायचं. चिकन शेजवान राईस कोण बसच्या प्रवासाला खातं का? मग उलट्या करेल, सांभाळणार कोण? विंडो सीट तर मी हिला देणार नाही आहे.
आहे बोल.
मग उलट्या करायला लागली तर मी काय करणार?
आता आपण कुठे चाललोय?
आता आपण चाललोय मालवणला.
आणि आम्ही का जातोय हे बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग बघा.
बघत राहा. हिला तर तुम्ही सबस्क्राईब केलंय, मला पण करा.
मला नाही केलंय.
हिला पण करा.
हिच्यापेक्षा जास्त कमी सबस्क्रायबर आहेत माझे. दोघांचे 1 मिलियन करायचे.
येस, दोघांचे एकत्र 1 मिलियन करायचे.
मग तुम्हाला आम्ही काहीतरी सरप्राईज देऊ.
सरप्राईज देऊ.
देऊ.
Good morning. So आपण आलोय मालवणला. का आलोय हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. कोकण हार्टेड म्हणजेच आपल्या अंकिताचं लग्न आहे.
अंकिता आणि कुणालचं.
हा सॉरी, अंकिता आणि कुणालचं लग्न आहे. सो त्यासाठी आलो आहे. आणि मी मस्त अशी बॉसला काय काय सांगून सुट्टी काढून आली आहे एकाच दिवसासाठी. पण I am so happy कारण मी मालवणला आली आहे, ते पण ह्या या हिच्यामुळे आणि हिच्यासोबत आली आहे.
बंटीचा आवाज आला मला कुठेतरी.
आणि हे बंटीचं घर आहे.
काय खाणार आहे तू आता?
घावणे चटणी.
सो काल मला सायली म्हणाली की गौरी मला घावणे चटणी पाहिजे. मला थांब बंटीला फोन करावा लागेल. आणि बंटीची आईच्या हातचं जेवण is first class.
कोकणला येऊन घावणे चटणी नाही खाल्ली तर काय फायदा मग येऊन.
चला चल, तुझा मॉन्टेज एक मी घेणार फक्त बाईट घेताना.
एकच चांगला देऊ?
एकच एकच. जास्त फुटेज तुला देऊन माझा काय उपयोग नाही बाई. आमचे 1 मिलियन एकत्र होणार आहेत हा बाई.
हो वा.
हा बाई.
मेलस.
हे घेऊ नको.
Rate Bunty Kambli's mummy's cooking skills.
Background music.
सुख कळले कळले सुख कळले.
आंघोळ कर ना. सो
तसंच राहतो ना रापत आणि जाताना बघ
उठलं किती वाजता, झोपलं किती वाजता?
माहिती आहे रे, माहिती आहे.
तू उठलंच ना, बघितलं.
4:30 गेलं त्याच्या आधी माझ्या 2 वाजता बस जाग्या.
माहिती आहे त्याका, बघितलं आता मी
मग 4 वाजता येऊन तू झोप किती काढलं?
आम्ही उंडा उंडा
छान झालंय.
चोर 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 चोर.
पेट्रोल चोर, पेट्रोल चोर.
तू उलटा माझ्या स्वागताला असला पाहिजे होतास. कालपासून विचारतोस मला तू.
कसा माहिती आहे, मी तिकडे दुसरीकडे एक तुमचे या करून ठेवलंय सगळे अरेंजमेंट.
या.
तुझ्यासाठी नाही विचारतो, सायलीसाठी विचारतो. झाला हे काय यार.
तू सांग खरं, तू सांगू शकतोस.
अभी मैं क्या बताऊ. ए घावणे घावणे काढते. घावणे काढते.
You are late, you are late. घावण्यांचा programme संपलाय.
ए ही सायली हा.
हा काय?
ओळखतो आम्ही.
अरे हाय, कशी आहेस?
हाय.
बरी आहेस ना? किती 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 वर्ष
काकी बघ काय बोलते.
ते आजूनच बरं बोलले म्हणून बरं झालं. समज.
कुठे नेताय रे? किडनॅप करताय सायली आपल्याला. काय काय काय?
एक पेप्सी द्या पप्पा.
तुम्हा लोकांना बघून आता माझं मन करतंय. मला सर्दी झाली आहे, मला त्रास होतोय, पण मी परत गावी नाही येऊ शकत आहे पेप्सी खायला.
गुलाबी.
नको, ही कोणती आहे?
ई. कोकम सर, कोकमवाली.
ती कसली आहे? हा ती दे मग.
दुधाची.
पण कोकमवाला जास्त चांगला लागतं, कोकमवालीच दे.
पाण्याची.
चालेल.
दोन्ही पण घे.
नको, एवढं मरेल मी.
ही दे, ही दे, ही दे तिला, ही दे.
सांगू नका कोणाला.
ब्लॉग वरती जाणार आहे, सांगू नका काय.
सांगू नका कोणाला, मी सर्दी होऊन पण पेप्सी.
सो आता आमचा लंचमध्ये आहे शेंग्याची भाजी, डाळ आणि भात. काय? काहीतरी बोल. कुठे दिलाय?
पापड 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 आले, पापड आले, पापड आले.
काकीनी पापड म्हणजे पापडच्या नावाने काल तू बोलूच नकोस. काल काय केलंस ते मला माहिती आहे. पापड कच्चा आहे, पापड कच्चा आहे.
बघा, मी माझा एक नागरिक भारताचा नागरिक असण्याचा हक्क बजावला. त्यांनी आणलेला तो पापड थोडासा कच्चा होता, तर म्हणून मी त्या हक्काने त्यांना सांगितलं की हा कच्चा आहे, तुम्ही नीट भाजला नाहीये. तर ही मुलगी माझी बाजू सोडून त्या वेटर सोबत मलाच शिकवते की नाही नाही तो कच्चा नाहीये.
तो दिसत असा कच्चा होता, शाईन करत होता.
मग दिसला तर संपला विषय. दिसतोय म्हणजे तो कच्चाच आहे.
बंद.
बाबू.
अधिराज.
अधिराज शिव.
हाय कर.
हाय कर ती
इथे पण कर.
लाजू नको, हाय कर.
अगं मागे कॅमेरा आहे. या साईडला, या साईडला.
सो आता आम्ही चाललो आहोत अंकिताच्या हळदीला.
लाजला लाजला. वर बघ, वर.
ए
बोल बोल.
साहेबा.
इथेच असं असं करावं लागलं.
नाही नाही.
मी अजून थंयच आहे.
काय?
श्री.
मुंबईवरून आलेली हळदीला नाचायला.
नाही मिळालं.
सांग अंकिताक सांग आता. तू येऊ का तो काल नाचाचा होता तुका.
अरे आम्हाला सुट्टी नाही ना रे. ए बस झालं, बस झालं. दिसते, चांगली दिसतेस तू.
Thank you.
आज आज आहे हा बाई.
काय?
मालवणचं ना, मालवणचा आहे ना तुका?
हो, मालवणचा सोहळा.
हो माय गॉड.
दारू उघड, दारू उघड, दारू ए.
दार उघड साई, दार उघड.
ए, तिकडे ह्याच्यात काय आहे?
कशात?
ह्याच्यात.
ते उद्या तुम्हाला दिसणार, आता नाही.
नेहमी पचका करतोय हा, माझा मुद्दाम पचका करतोयस ना, मुद्दाम पचका करतोय हसतो.
सो हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर आणि इथे अंकिताची हळद आहे.
फक्त साहिलला आता येऊ दे, साहिल. राजा पडलं.
<laughs> हाय, कशी आहेस? हे आमच्या मयुरी वहिनी.
कैसन बा?
मी सकाळी
मजा केली काल.
कैसन माने केम छो?
अरे सॉरी सॉरी, ऍक्सेंटच विसरलो पटकन.
युपी वाली नाही.
सॉरी सॉरी, केम छो, मजा मा?
ही मंदारची बायको हा.
अच्छा, हाय.
सायली.
काय अशी एकटीच बसली?
फिल्मी जर्नलिस्ट. हाय.
पाटी कुठे? पाटी कुठे? पाटीने आणली हिला बाहेर काढा.
पार्टी पाहिजे आम्हाला, पार्टी पाहिजे.
पाहिजे बाई.
आली मी आली. All the one Tejal Irkali is here. आणि मस्त येलो. आता मी सकाळी आले. काका पण आहेत. हाय.
तुम्ही कधी आलात?
सकाळी सकाळी आले.
सकाळी.
आणि बसने आलो. कॉलेजला सुट्टी नाही, कॉलेजमध्ये एक्झिबिशन चालू आहे ना, म्हणून मग सुट्टी नव्हती. मग सायली, सायली भेट.
तू आणि
हाय, आले हा. थांबा थांबा, आलो आलो.
एक गाडी कशी आहेस?
हाय. थांब, तिकडून येते.
तुला ओळखलं तब्येत सुधारली आहे का तुझी?
हाय हाय.
मी तुला ओळखलं नाही.
मस्त वाटलं तुला भेटून.
मला पण.
मी बघितलं स्टोरी तुझी की तू येतेस.
येस.
मी पण सकाळी.
ये, मला पण वाटलं की.
हाय.
हॅलो, हाय. मी तुला बघितलंय का? अरे हो, मी तुला बघितलंय. तू
रील्स मध्ये वगैरे बघितलं असेल.
विरार स्पेशल आहे ती, Virar fast.
Virar Special local.
Yes. अगं, तू आमचं बाईपण भारी देवाचं केलं होतं.
हो.
ते मी ते खूप बघितलंय, सो मला लक्षात आहे तू तेव्हा.
Oh my God, oh my God.
ते चार जण घेऊन फिरतोय तो.
इकडं आणि त्याला काळी पट्टी वगैरे लावा.
क्या बोलते भाई, कैसे?
फायनली डॉन भेटला.
आता सध्या डॉन नाहीये.
डॉन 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 बदलला.
पोरगी झाली परत.
खूप मस्त, इतकं छान वाटलंय ना सावनी तुला आता इथे असं लाईव्ह गाताना बघून खरंच खूप मस्त वाटलं आणि मज्जा करूया.
Yes, धमाल करू.
धमाल करूया. Thank you so much. पण ह्याचं हॅशटॅग एकदम कमाल आहे, #सूरजुळले. सूर जुळले, खूप मस्त आहे हा हॅशटॅग. जर आशीर्वाद दे, काय आशीर्वाद देशील? #सूरजुळले.
असेच सुरेल नाता.
Thank you so much.
अयो मम्मा, कोण दिसलं?
थांब एक मिनिट. मस्त, तुम्ही कसे आहात?
मी ठीक, एकदम फर्स्ट क्लास चाललंय. सॉरी, पडलो असतो आता.
ए आरामात जाशी, कॅमेरा तू सांभाळ, कॅमेरा.
नाही नाही, काय नाही.
काय काकी कशा आहात? मस्त मस्त मस्त. हॅलो.
जाऊन ते की ते हात खूप जास्त होतील सगळ्यांचे, तर कदाचित तिथे अंगठे लावायला सांगू शकतात किंवा सिग्नेचर करायला सांगू शकतात.
अच्छा.
आता आपण हळद सुरू झाल्यावर बघूया तिकडे एक्झॅक्टली काय होतंय, कोण जिंकतंय. Come on strong.
तर मित्रांनो, याच ठिकाणी आपण भेटूया परत एकदा थोड्याच वेळात आणि काय घडणार काय बिघडणार ते तुम्हाला कळेलच. So let's see, let's see Gauri, let's see.
Yes.
मला काही वाटत नाही.
अरे मग वाटून घे काय ते.
तुमचा व्लॉग करण्यासाठी मी इथे आली आहे.
ओ thank you यार गौरी, तू किती चांगली आहेस.
सो पिवळटपणा. फोटोशूट चल रेला है भाई इधर. काढ काढ, तू फोटो काढ आधी. हाय हाय.
हॅलो. ऋषा तिकडे बसला.
मामा की खाण्यापिण्याची छान सोय आहे ना? Okay, that's nice, that's nice.
ए आधी एक साइड कुठली तरी झालं, बंद झालं, बंद झालं.
लाव लाव, घे लावून घे, लावून घे. तुझ्यासाठी थांबली आहे मी, लावून घे.
न्यू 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 सॉंग ला, न्यू सॉंग.
खालून वर गौऱ्या, खालून वर, खालून वर लाव, नीट लाव.
पण तिकडे जायला देणार नाही मला.
काळीज हे आज ग, धड धड काळीज हे आज ग राणी, धड धड काळीज हे आज ग. लागल फिरतीच याड खुळावल माझ मन, रंगला तुझ्यात जीव आज ग. रूप तुझ चंद्रवाणी बसल माझ्या ध्यानी मनी, पाहताच हरपल भान ग.
पाणीपुरी मग ये इथे, तिकडनं असं बोलून नाही होणार आहे.
लाज वाटते, लाज वाटते.
बाई, पाणीपुरी लागते, डोकं ठणकतंय.
काय म्हणणं तुझ्या याच्यावर?
पाणीपुरी पाहिजे तिला, पाहिजे ना पाणी.
ओहो.
एक पाणीपुरी 1 by 2.
देख रे भाई.
1 by 2, 1 by 2, 1 by 2.
Your better half. हु हु. अरे, किसके साथ खाने वाला है?
This one, this two better half.
का आमच्या नशिबात बळकट बळकट कामाला बळकट.
आणि मग जरा तरी
हे घेतो पॅरागॉन.
काय करतोय? उद्या लग्न आहे ना?
अरे, माझं चप्पल हरवलंय यार. मी चप्पल घेतलेलं सिरियसली, लोक मला मोठ्यात पाडतात. असं नाही चालत.
तू वापरायची किती?
बोलू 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 माकी या.
ए, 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 भाई भाई भाई. तर मित्रांनो, सायली इंदुलकर.
हरवूया त्याला. आण. आपलं हे कुठे, कॉक कुठे आहे? तो कोण आणणार?
सायली इंदुलकर.
हा आधी बोलत होता लडकियों के बस की बात नाही आणि आता बोलतो हा माझ्या टीम मध्ये.
ए टीम बदलू.
कोणाच्या टीम मध्ये तू?
टीम बदलू.
साईड.
ए, आउट आउट.
अरे, हा माझ्या
आउट आउट.
अरे थांब.
बाबू, असं नको करू.
अरे, असं असं हरवशील? लाईन पण आहेस ना, असं काय करतोय? अरे.
अरे, तसं नाही हरवायचं.
अरे, तू रॅकेट मारलं कोय. अरे ह्या बघा काय तर, अरे ह्या बघा काय तर. जिंकलीस तू भाई, तू जिंकलीस.
गलती मेरी.
भाई, तू जिंकलीस.
अधिराजने बघितलं.
अरे, रॅकेट कुठे आहे भाई? फुल भरू दे. रॅकेट कुठे आहे? रॅकेट कुठे आहे? रॅकेट कुठे? रॅकेट कुठे आहे? ह्याच्याकडे.
अरे, हे तुटलंय.
तोडलंयस, तुटलं?
मी नाही तोडलं.
होय होय, ते लाईव्ह प्रॉपर.
चल.
बंटी, हं. मी बारशा गेलेला का रे माझ्या? बंटी म्हणतो तो. काय शाळेत होतो माझ्याकडे वर्गात मला. अरे, पण तुम्ही टाकू शकत नाही यार, कॉपीराईट येणार. पाठी बॅकग्राऊंडला गाणं बघ. काय रे?
हा.
रिसॉर्टवर मी येऊन गेलो, पण इन डिटेल माहिती ते देऊ शकतात. पण ह्या रिसॉर्टबद्दल सांगायचं झालं तर तुला पूर्ण जे तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे राहता ते जर त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं हवं असेल तर आपण काल तिकडे शिकारवाडीत राहिलेलो ना, तो बेस्ट एक्सपिरियन्स होता. म्हणजे मातीच्या घरा हे आपलं ते शेण सारवलेलं आणि त्याच्यावर मस्त
तिकडे जाऊन vlog घ्यायला म्हणजे ज्यांना
म्हणजे काहीतरी विंटेज असं एकदम कोकण, म्हणजे जे कोकणातलं जे टिपिकल घरं वगैरे असतात ना, जे तसं, म्हणजे जसं आमच्या घरात तसं. पण आमच्याकडे आधी ह्या कोबो त्यांच्याकडे शेण बिन सारवलेला, टिपके आहे. तर मग अशी रांगोळी बघितलं असतं तुळशी.
आणि तुला इन डिटेल माहिती आपले मालक देतील.
किचन आहे ते.
किचन आहे.
मालक हे रेडी.
हो, एका
ओ my God, घावणी आणि चटणी.
रिसॉर्ट बद्दल थोडीशी माहिती द्यावा आपली.
हॉर्नबिल होमस्टे कुडाळ तालुक्यामध्ये आहे आणि फोन करून तुम्ही सगळे डिटेल्स घ्या आणि या बघायला.
श्री परब.
श्री परब.
इतना ही चाहिए तेरे को.
चला आता घावणे खाऊया. सो फायनली आमची भेट झाली आहे.
परत परत करू.
आम्ही भेटणार नव्हतो.
टिश्यू काढा ना.
तुम्ही काय लग्नाक येऊक नाही?
म्हणून आज तुझ्या बायकोला भेट. हाय, तू पण छान दिसते. हाय.
तिला ओळखत असाल ना युट्यूबवर?
माझे आणि आजीचे व्हिडिओज असतात.
अच्छा, हा हा.
पण मी केस वाढवल्यामुळे इतकं
मम्मी बघत असतात ना.
छान दिसतंय. आता प्रमोशन करण्यासारखा आवाज पण नाहीये.
नक्की ऍड कर माझी.
हाय. आजी ना आल्या? आजी ना आल्या. आजीची पाठ दुखते ना. हाय, मी चालू करत होते ब्लॉग. हाय, कसे आहात? खूप छान दिसते. सगळे तेच बोलतात.
चेंज केला ना पूर्ण.
मला काही शूट्स करायचे होते म्हणून. हाय हाय, ते येऊ शकतो. काय बोलतो? मस्त. आकाश, तिकडे का उभा आहेस? आकाश, तिकडे का उभा आहेस तू?
असंच लांब लांब.
तिकडे का उभा आहेस? तुला ऋत्विक कुठे आहे?
तो बघ तिकडे बसलाय.
कुठे आहे?
बसलाय तिकडे त्या साईडला आरामात.
अँकरिंग आहे का तुमचं? अँकरिंग आहे?
कैसी हाय?
मस्त.
कधी किती वाजता आली?
मी काल आले. कुठे गेली? आत्ताच होती. सॉरी. हाय हाय, <laughs> कसं होतं शूट? काय बोललास?
जेवायला कोण कोण येणार आहे त्यांनी इकडे बोट लावा.
चाहे बना दो, चाहे मिटा दो, मर भी गए
छोटू, 4 नंबर पे देख, वो फड़का मारे, 5 नंबर पे फड़का मारे.
बडीशेप आहे, बडी.
लोकांना बडीशेप पाहिजे. बघ, बंटी एवढं चांगलं काम करताना त्याचं लग्न यावर्षी होणार.
कोलकाता वाला चाहिए का दिल्ली वाला चाहिए? ये कोलकाता वाला.
अशी टाक.
सॉल्ट बे झाली.
सॉल्ट बे.
अब और किसी को जाए, और किसी को जाएंगे?
होतो. झोपली होतो.
तुम्ही पण जेवा. रोस्ट केलं तिला.
500 रुपये दिले, तुम्ही पण भरपूर आईस्क्रीम खावा.
आमच्या मंदार रात्रभर झोपला नाही.
झोपला नाही.
झालं, रोस्ट केला तुम्हाला पूर्ण.
प्रेमाने, प्रेमाने.
हे श्री गया. धर धर रे, धर धर. गेला, श्री गेला.
Ice cream, ice cream, ice cream, ice cream.
Mandar, ह्याला काल रात्री कोण
गौरी आईस्क्रीम.
कोण दिसत होता?
हर्षद, खाशील?
नाही, मला नको बस.
जाऊ दे, घेतला आता गरम व्हायला लागला. आकाश काय माझा थोडी खायचं.
काय आलं?
मस्त.
काय काय काय?
थोडी मारता.
कट.
हर्षद, तू वरती येतं ना? आता अँकर कडे दे ना आपल्या.
ये कौन है भाई, ये कौन है?
तुला माहिती आहे का माझे मित्र कसे आहेत?
मगाचा डायलॉग दादा, मगाचा डायलॉग.
पालकमंत्री नितेश राणे येतात थोड्या वेळात. त्याआधी जे पाहुणे मंडळी उभे, तुम्ही लवकर फोटो काढून घ्या, कारण ते आल्यावर त्यांना गाडी 1834, वॅगनार 1834, ती गाडी कोणीतरी कृपया इथून हलवावी. जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे इथे उपस्थित आहेत. कणकवली विधानसभेचे माननीय आमदार, त्यासोबत कॅबिनेट मिनिस्टर असून मत्स्य आणि बांदर हे खातं त्यांच्याकडे आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री सन्माननीय आमदार नितेश राणेजी इथे उपस्थित आहेत. तुमचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. हे जे लाडकं जोडपं आहे, अंकिता आणि कुणाल यांना शुभेच्छा देण्यासाठी ते इथे उपस्थित आहेत. ते करतो की त्यांनी इथे मंचावर उपस्थित राहायचं आहे.
चला बाय बाय बाय. अंकिताचं तिकडे फोटोशूट चालू आहे. ए बाय.
अरे बाय काय, मी येतोय तुमच्यासोबत.
ए बाय. तू बाय करतोय?
नाही.
वहिनी tata bye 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 bye.
Sayali, तू दुपारपासून पर्सच हे करते.
अरे अडकलं, हे अडकलंय जरा, ते जमत नाही.
दोन पुऱ्या भरल्या तुला, वाटेत भूक लागली तर. वाटेत भूक लागली तर.
मुंबईत मुंबईत लांबचा प्रवास आहे म्हणून खायला घेतलं.
कोकणातल्या दोन पुऱ्या घेऊन जा.
होय, आठवण म्हणून.
जाऊ दे, रडू नको बाई, रडू नको. चला.
बिचारा गौरीक वाटलेला.
काय काय?
बिचारा गौरीला वाटलेलं सगळे बाहेर पडले आता मंदिरात.
नाही नाही, एक मिनिट ना. तो येऊन मलाच विचारत त्याने, आमच्या घरात याल का? म्हणलं चहा देणार काय? हा चहा देणार. मग चल मग चल मग चल.
उनको क्या पता है एक के साथ 50 फ्री मिलेंगे.
टीमच भारी आहे.
तर मंडळींनो, आपण लग्न त्याच्या जवळच मावशीचा घर हा आणि त्या घराकडे आमका बोलवले नव्हता, पण ते आता कप वाढवायचे लागले.
इथे बंदूक पण आहे, बंदूक दाखव.
चहामध्ये पाणी पाणी टाकून लागला.
म्हणून त्याने हे चेंज करून टाकलं.
मीडियमच चेंज केला त्याने.
Thank you.
ए मला तुझ्यातलं द्या.
मी का देऊ?
काय देणार?
ब्लॉग मध्ये घेते का? ठीक आहे गौरी, माझ्या वाट्याचं तू पी.
Behind the scenes.
Bus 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 bus.
Bye. ए आकाश, इकडे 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 या साईडला. ऋत्विक कुठे आहे? Bye bye. अशा प्रकारे आम्हाला हर्षदच्या मावशीने डबा दिलाय, त्याच्यात चपाती भाजी. का तर आम्ही आता रात्री जाणार, आम्हाला रात्री गाडीत भूक लागणार.
आमच्या घरच्यांनी पण आम्हाला डबे दिले.
ही आहे आमची मावशी.
Thank you मावशी.
Thank you मावशी.
तुम्ही नेता यांना.
<laughs>
ते नाही जाते, हे जाते, तिथे नको रडू, इथे येऊन रड.
झालं हे झालं.
अरे थांब रे. अरे. सायली, रड थोडं तरी रड. ठीक आहे, नको.
बाबा खुश आहे, आम्ही चाललो तर काय खुश आहे. भेटू कोकण सन्मानला.
अरे हा, तसं येते तसं.
भेटू.
घाबरले खाली.
भेटू.
नाही हो, काय एवढं काय, छोटस.
भेटू कोकण सन्मानला.
ऐक, सांगतो रे. सासरी चालला आता.
मला हे बोललेत परत येऊ नको, पण मी येणार, पण मी येणार.
अरे बाबा तुझा
मी येणार.
तुला झालं तरी आम्ही कुठेतरी पॅकेज देतो, शिमला बिमला कुलू मनाली जा तिकडे.
मी येणार, मी बंटीच्या घरी थांबणार.
अरे हो, काय करताय? काढ रे बाबा, बस झाला.
बाय.
तुझी जा रे.
भेटूया कोकण सन्मानला.
काय नाही, येणार एका आठवड्यात. त्यामुळे काय आठवड्यात नाही आता नथिंग. आपण भारी काहीतरी स्किट करू. कोकण सन्मान रेडी.
बाय.